स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. एक. वर्षभराचे साठवणीचे तिखट लालभडक रंगाचे यावे म्हणून मिरच्या थोड्याशा गरम तेलात परतून नंतर उन्हात कडक वाळवून ठेवाव्यात आणि त्या मिरच्यांचे तिखट बनवावे. दोन. चहा बनवताना पाण्यामध्ये अद्रक टाकून पाण्याला छान उकळी आल्यावर त्यामध्ये चहापत्ती घालावी. यामुळे चहाला छान स्वाद येतो आणि चहा दाटसर होतो. तीन. मसाला ताक बनवताना जिरा पावडर नसेल तर हाजमोलाची पावडर करून ताकमध्ये टाकावी व थोडेसे काळे मीठ टाका. यामुळे मसाला ताकाचा स्वाद अजून वाढतो. चार. आलू टिक्की बनवताना त्यामध्ये एक कच्ची केळे वाफवून मिक्स करा. त्यामुळे टिक्की अजून स्वादिष्ट लागते. पाच. मध जर तुम्हाला मोजायचे असेल तर भांड्याला थोडासा तेलाचा हात लावा, मग त्यात मध टाका. यामुळे मध भांड्याला चिकटणार नाही. सहा. काचेची भांडी कितीही धुतली तरी त्यांच्यावर डाग दिसतात, म्हणून थोड्याशा पाण्यात चहापत्ती उकळून ते पाणी गाळून त्यामध्ये थोडेसे डिशवॉश मिक्स करून त्या पाण्याने काचेची भांडी धुवा. त्यामुळे भांडी अगदी नव्यासारखी चमकतात. सात. लाल मिरची जर घरी दळत असाल तर त्याचा ठसका लागतो, म्हणून लाल मिरची उन्हामध्ये छान वाळवून मिक्सरमध्ये वाटताना त्यामध्ये एक चमचा तेल घाला. त्यामुळे मिरचीचा ठसका जास्त उठणार नाही आणि तिखटचा रंग देखील छान लाल भडक येईल. आठ. जर तुम्हाला कांदा टोमॅटोची कमी पेस्ट घालून ग्रेव्ही घट्ट बनवायची असेल तर त्यामध्ये थोडेसे भाजलेले बेसन घाला. यामुळे कमी मसाल्यात देखील ग्रेव्ही घट्ट होईल. नऊ. भेंडी कापायच्या आधी सुरीवर थोडासा लिंबाचा रस लावा. यामुळे सुरी आणि हात दोघेही चिकट होणार नाही. दहा. आवळ्याचे लोणचे बनवताना त्यामध्ये थोडीशी साखर टाकल्याने लोणचे चवीला अतिशय चविष्ट लागते. अकरा. खिचडी किंवा भात बनवताना पाणी जास्त घातले गेले असेल तर थोडा वेळ झाकण न ठेवता भात खिचडी अशीच शिजवा. यामुळे जास्तीचे पाणी आटून जाते. त्यानंतर कुकरचे झाकण लावावे. बारा. कोथिंबीर निवडून झाल्यावर कोथिंबीरीच्या हिरव्या काड्या फेकू नका. व्यवस्थित साफ करून फ्रीजमध्ये ठेवावे. जेव्हा आपण भाजीसाठी कांदे टोमॅटोची पेस्ट बनवतो त्यामध्ये रोज थोड्या प्रमाणात कोथिंबीरीच्या काड्या घातल्यास भाजीचा मसाला अतिशय चविष्ट होतो. तेरा. बटाट्याचे चिप्स स्टोअर करायचे असतील तर त्यामध्ये एक ते दोन तमालपत्र ठेवा. यामुळे जास्त दिवस झाले तरी बटाट्याचे चिप्स खवट होणार नाहीत. चौदा. मशरूम स्टोअर करायचे असतील तर धुवून स्टोअर करू नये. त्यामुळे मशरूम लवकर खराब होऊ शकतात. त्याऐवजी साफ कपड्याने पुसून स्टोअर करा. यामुळे मशरूम जास्त दिवस चांगले राहतात. पंधरा. अंडी उकडताना पाण्यात फुटतात, त्यामुळे पाण्यामध्ये थोडेसे सिरका टाका. यामुळे अंडी फुटणार नाहीत.
सोळा. सुके मसाले स्टोअर करताना प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवू नये. यामुळे मसाल्यांचा वास लवकर उडतो. त्याउलट काचेच्या बरणीत मसाले स्टोअर करून ठेवल्याने मसाल्यांचा वास तसाच राहतो. सतरा. जर तुम्हाला गाजरची साल काढायची असेल तर साल काढण्याआधी गाजर पाच मिनिटे गरम पाण्यात ठेवा आणि नंतर दोन मिनिट थंड पाण्यात ठेवा. यामुळे गाजरची साल पटकन काढता येते. अठरा. कमी दुधात खीर बनवायची असेल तर थोडेसे तांदूळ पाण्यात भिजत घालून मिक्सरला बारीक वाटून खीरमध्ये घाला. यामुळे कमी दुधात देखील खीर चांगली घट्ट येते. तसेच खीर बनवताना त्यामध्ये थोडेसे कस्टर्ड पावडर घालावे. यामुळे खीरला चव देखील छान येते. एकोणावीस. उडी उडीद डाळ कुकरशिवाय शिजवायची असेल तर शिजवण्याआधी अर्धा तास कोमट पाण्यात भिजत घालावी. यामुळे डाळ लवकर शिजते आणि गॅसची देखील बचत होते. वीस. हिवाळ्यामध्ये बाहेर ठेवले तरी तूप घट्ट बसते आणि तूप काढताना परत परत गरम करावे लागते. यामुळे छोटा स्टीलचा चम्मच गॅसवर छान गरम करून त्याने तूप काढावे. तूप सहज काढता येते. एकवीस. भजी किंवा पापड तळल्यानंतर तेल उरले असेल तर ते तेल गाळणीने गाळून पुन्हा वापरू शकतात, परंतु दोन वेळेपेक्षा जास्त हे तेल वापरू नये. ते आरोग्यासाठी चांगले नसते. बावीस. मायक्रोवेव्हमध्ये कोणताही पदार्थ गरम करायचा असेल तर स्टीलच्या भांड्यात गरम करा, प्लास्टिकच्या भांड्यात गरम करू नका. यामुळे हानिकारक केमिकल्स अन्नामध्ये मिसळतात. तेवीस. नुसत्या बेसन पिठाची भजी बनवण्यापेक्षा थोडेसे मूगडाळ आणि उडीद डाळ भिजत घालून त्याचे पीठ मिक्स केल्यास भजी अजून चविष्ट लागतात. चोवीस. ज्या सीझनमध्ये टोमॅटो स्वस्त असतात तेव्हा जास्तीचा टोमॅटो केचप बनवून स्टोअर करून ठेवावा. चपातीसोबत मुलं भाजी आवडत नसेल तर आवडीने खातात. पंचवीस. भाज्या कापण्यासाठी लाकडी चॉपिंग बोर्डचा वापर करावा. फायबरच्या चॉपिंग बोर्डचा वापर केल्याने फायबरचे बारीक कण भाज्यांमध्ये मिसळतात. हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. सव्वीस. घरात जास्त मच्छर येत असतील तर गरम तव्यावर थोडीशी कॉफी पावडरचा धूर करावा. या वासाने डास मच्छर येत नाहीत. सत्तावीस. मक्याची रोटी स्वादिष्ट बनवण्यासाठी भात शिजवलेल्या पाण्याने कणिक भिजावी. यामुळे मक्याची रोटी अतिशय छान लागते. अठ्ठावीस. दही घट्ट लागण्यासाठी मातीच्या भांड्यात दही लावावे. एकोणतीस. सलाद उरले असेल तर मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून गव्हाच्या पिठामध्ये थोडेसे मीठ, आवडीनुसार मसाले आणि सलादची पेस्ट घालून पराठे बनवा. अतिशय चविष्ट पराठे तयार होतात. तीस. पोहे मोकळे भि बनवण्यासाठी पोहे भिजवून झाल्यानंतर प्लेटमध्ये पसरवून त्यामध्ये थोडासा ल लिंबाचा रस घालून मिक्स करा. त्यानंतर पोहे बनवा. पोहे छान मोकळे सडसडीत होतात. एकतीस. बेसन पिठाचे लाडू बनवताना बेसन भाजत असताना त्यामध्ये थोडेसे पाणी शिंपडावे. यामुळे बेसन पीठ फुलून येईल आणि लाडू रवेदार होतील. बत्तीस.
जर बटर जुने झाले असेल आणि वास येत असेल तर थोड्याशा पाण्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा मिक्स करून त्यामध्ये वीस मिनिटे बटर ठेवा. यामुळे बटरचा वास निघून जाईल. तेहतीस. थर्मासमध्ये वास येत असेल तर त्यामध्ये थोडासा सिरका टाकून पाच ते सात तास ठेवा. नंतर स्वच्छ धुवून घ्या. यामुळे थर्मासचा वास येणार नाही. चौतीस. चिंच आणि खजूरची चटणी बनवायची असेल परंतु चिंच नसेल तर आमचूर पावडर थोड्या थोड्याशा पाण्यात मिक्स करून त्यामध्ये खजूर, गूळ, काळे मीठ, साधे मीठ टाकून घट्ट होईपर्यंत शिजवून घ्या. चिंच खजुराच्या चटणीसारखी चटणी बनते आणि खायला देखील चविष्ट लागते. पस्तीस. कच्चे टोमॅटो पिकवायचे असतील तर कागदाच्या पिशवीमध्ये टोमॅटो ठेवून अंधाऱ्या ठिकाणी ठेवा. त्यामुळे टोमॅटो लवकर पिकतात. छत्तीस. भोपळ्याचा शिरा बनवत असाल तर त्यामध्ये थोडीशी दुधावरची मलाई घाला. यामुळे हलवा खूप छान बनतो. सदोतीस. बटाट्याची कोरडी भाजी बनवताना फोडणीमध्ये एक मोठी विलायची अख्खी घालावी. यामुळे बटाट्याची भाजी खूप स्वादिष्ट बनते. अडोतीस. पोळी उरली असेल आणि खायचा कंटाळा येत असेल तर मिक्सरमध्ये पोळी बारीक फिरवून कढईमध्ये थोडेसे पाणी घालून त्यामध्ये तूप, गूळ, किंचित वेलची पावडर, थोडेसे मीठ घालून त्यामध्ये मिक्सरला फिरवलेल्या पोळीचा चुरा घालून छान शिजवून घ्या. नवीन पदार्थ तयार होतो आणि खायला देखील चविष्ट लागतो. एकोणचाळीस. खारीक मिक्सरमधून बारीक करताना खारीकचे बारीक तुकडे करून घ्यावे. त्यामुळे खारीक छान बारीक होते आणि मिक्सरचे पाते देखील तुटत नाही. तर या होत्या आजच्या किचन टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन किचन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.